ओझर धबधबा पाहायला आल्यानंतर 100 रुपये शुल्क आकारणी केली जाते. हे पैसे कसे वाटतात? किती घ्यावेत पैसे? हे यांनी दर ठेवले ते योग्य आहेत का?
नाही सर, ही एकतर पर्यटक स्थळ आहे आणि 100 रुपये ही मला जास्त वाटते की मिनिमम पर पर्सन 100 रुपये ही जास्त आकारणी करतात. माझ्या मते कमीत कमी एक 50 रुपये ठीक आहे आकारणी. जर त्यांचं जर हे असलं तर 50 रुपये ठीक आहे की बाबा 50 रुपये योग्य आहे.
गाड्यांना देखील पार्किंगला मोटरसायकलला 10 रुपये दाखव, किती पैसे घेतले ते?
हो, जस्ट मी आत्ताच पावती फाडली. त्यांनी आता बोलले की वन विभागालाही पैसे जातात. हे बघा, पावती दाखवतो तुम्हाला. गाडी तर रस्त्यावर पार्किंग आहे. पार्किंग कुठं असते तर एक गोष्ट वेगळी. तुम्ही स्वतः डोळ्यांना बघू शकता की पार्किंग रस्त्यावर केली आहे. पार्किंग एरिया असता, पार्किंगमध्ये गाडी पार्क केली असती तर एक गोष्ट वेगळी होती. रस्त्यावरच्या पार्किंगला हे पावती बघा.
याचा किती दर असो असं वाटतं तुम्हाला?
ह्याचं मला तर वाटतं रस्त्यावर आहे तर काय गरज नाही. 10 रुपये ठीक आहे. 10 रुपये एक असावी म्हणून बाबा एक कार टेकर म्हणून आपलं 10 रुपये घ्यावी आणि पर्यटन स्थळ म्हणून एक 50 रुपये ठीक आहे. 100 रुपये ही मला जास्त म्हणजे जास्त वाटतं मला.